पहाटेचा थरार, दोन अज्ञात इसमांकडून पेट्रोल पंपावर बंदुकीच्या धाकावर लूट. साक्री Dhule महामार्गावरील गंगापूर येथील जिओ बीपी पेट्रोल पंपावर पहाटेच्या सुमारास दोन अज्ञात इसमांनी बंदुकीच्या धाकावर लूट केली आहे. फिर्यादी कैलास उत्तम कारंडे हे पेट्रोल पंपावर काम करीत असताना ही घटना घडली. दिनांक तीस ऑक्टोबर रोजी पहाटे सुमारे चार वाजून बावन्न मिनिटांच्या सुमारास दोन इसम मोटारसायकलवर येऊन वॉचमन नाना मारनर यांना उठवून बंदुकीच्या धाकावर ऑफिसमध्ये घेऊन गेले. त्यानंतर या दोघांनी कर्मचाऱ्यांना धमकावत सुमारे पंचवीस हजार रुपये रोख रक्कम व कर्मचारी विशाल गरदरे यांचा मोबाईल आणि पाकिट जबरीने हिसकावून नेले. लुटारूंनी जागेवरच दोन राऊंड फायर केले आणि शिवीगाळ करत घटनास्थळावरून पसार झाले. या दरम्यान वॉचमनला मारहाणही करण्यात आली आहे. आरोपींचं वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्षे असून एकाने पांढरं जॅकेट आणि नारंगी टोपी तर दुसऱ्याने निळं जॅकेट आणि पांढरी टोपी परिधान केली होती. महत्त्वाचं म्हणजे ही संपूर्ण घटना पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. लुटारूंना शोधण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलं असून या संदर्भात साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या बंदुकीच्या धाकावर झालेल्या लुटीने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
आज दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी चार बावन्न वाजेच्या सुमाराला ग्राम गंगापूरच्या शिवारातील जिओ पेट्रोल पंपावरती दोन अज्ञात इसम यांनी दोघांच्या हातात पिस्तूल घेऊन आतमध्ये शिरले आणि तिथं हजर असलेल्या फिर्यादी कैलास उत्तम कारंडे व त्याचे मित्र यांच्यावरती जबरी चोरीचा जबरी चोरी केलेली आहे. सदर ठिकाणी पंचवीस हजार रुपयाची चोरी ते चोरी करून गेलेला आहे आणि फिर्यादी कैलास उत्तम कारंडे यांच्या तक्रारीवरून दोनशे बावन्न ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे नऊ दोन चार तीन कंसात पाच बी एन एस याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी झालेल्या प्रकरणामध्ये तपासाकरिता चार पथक ही वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही रवाना केलेली आहेत. लवकरात लवकर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करीत आहोत.